जय हिंद सर्वांना. जय हिंद, जय महाकाल. श्री स्वामी समर्थ सर, जय हिंद सर. विवेक सर नमस्ते. Shivanand sir good evening. Sadhana madam नमस्ते. श्री सर नमस्कार. पांडुरंग सर नमस्ते. पटपट जॉईन व्हायचे सर्वांनी लाईव्हवरती. काका सर जय हिंद. श्याम सर जय हिंद. गणेश सर नमस्कार. आणि जॉईन झाल्यानंतर लाईक पण करायचे सर्वांनी. हा, लाईक करणं म्हणजे आपल्या स्ट्रीमची हजेरी असते की मी स्ट्रीमवरती आलो होतो लाईव्ह सेशनमध्ये, आणि उपस्थिती आपली ती म्हणजे काय असते लाईक. त्यामुळे प्रत्येकाने लाईक पण करून घ्यायचंय, कारण की आपला लाईव्हचा आकडा आणि लाईकचा आकडा जो असतो ना तो मॅच होत नाही. Nikhil sir okay sir. Kaveri ma'am नमस्ते. श्रीपाद सर नमस्कार. दिनेश सर जय हिंद. दिलीप सर जय हिंद. विवेक सर तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल तुम्हाला. अगोदर चालू द्या, आपण प्रश्न उत्तराचा पण भाग असतो आपल्या लाईव्हमध्ये, तो आला की मग विचारा प्रश्न. गणेश सर जय हिंद. दोन चार मिनिटे वाट बघू आपण, त्यानंतर मग लाईव्ह चालू करूया.
सर तुमचा आवाज ऐकला नंतर खूप बरे वाटते सर, धन्यवाद सर. सूरज सर नमस्कार. संख्या आज कमी दिसते, काही अडचण नाही आहे, खूप जणांना माहिती पण नसेल ना. किरण सर नमस्कार. विलास सर जय हिंद. नायक सर नमस्ते. श्रद्धा मॅम नमस्ते. तर जय हिंद सर्वांना. आपलं हे लाईव्ह स्ट्रीमिंग चालू करण्याच्या अगोदर काही डिस्क्लेमर देतो. म्हणजे यूट्यूबवरती आपले जे पण लाईव्ह स्ट्रीमिंग होत असतात, जे आपण लाईव्ह घेत असतो यूट्यूबवरती, तर ते सर्व एज्युकेशनल पर्पजसाठी असतं. हे डिस्क्लेमर देणं फार गरजेचं आहे, कारण की सेबीच्या रूलनुसार आपण काम केलं पाहिजे. जे रूल असतात त्यांचं पालन पण झालं पाहिजे, आपण त्यांचं उल्लंघन करायला नको. त्यामुळे आपलं हे जे स्ट्रीम आहे हे एज्युकेशनल पर्पजसाठी आहे आणि मी जेवढे पण लाईव्ह घेत असतो किंवा यूट्यूबवरती व्हिडिओ पोस्ट करत असतो ते माझे एज्युकेशनल पर्पजसाठीच असतात. आणि कोणत्याही स्टॉकमध्ये मी तुम्हाला बाय किंवा सेलचा सल्ला कधीही देत नसतो, कारण की मी एक इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर नाही आहे, मी सेबी रजिस्टर्ड व्यक्ती नाही आहे. त्यामुळे मी तुम्हाला ॲडवाईस करू शकत नाही, सल्ला देऊ शकत की तुम्ही या शेअरला बाय करा, एवढे रिटर्न तुम्हाला तो जनरेट करून देईल एवढ्या एवढ्या दिवसांमध्ये, याच्यामध्ये तुम्ही प्रॉफिट बुकिंग करा, असा सल्ला मी तुम्हाला देणार नाही. आणि तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायचीच असेल तर तुम्ही स्वतः शिकलं पाहिजे. जोपर्यंत आपण स्टॉक मार्केटमध्ये स्वतः अभ्यास करत नाही तोपर्यंत आपण पुढे जात नसतो. आता माझं सांगण्यापेक्षा इतरांचं कोणाचं ऐकायचंच नसतं स्टॉक मार्केटमध्ये. जर तुम्हाला व्यवस्थित शिकायचं आहे, शिका स्टॉक मार्केट, काही अडचण नसते, शिकून काम करा, चांगले रिटर्न स्टॉक मार्केटमध्ये बनतात. पण पण इतरांच्या सांगण्याने किंवा तुम्ही जे टेलिग्राम ग्रुप जॉईन करतात बघा किंवा व्हॉट्सॲप ग्रुप तुम्ही जॉईन केलेले असतात आणि तिथे जर तुम्हाला कोणी सल्ला देत असेल असा, तर ती व्यक्ती कोण आहे पहिले बघून घ्या.
ती सेबी रजिस्टर्ड आहे का, त्या व्यक्तीला खरंच त्या क्षेत्रामधलं नॉलेज आहे का, त्या सर्व गोष्टींचं तुम्ही बघितलं पाहिजे, त्यानंतरच त्याच्यामध्ये गुंतवणूक शक्यतो टाळायचं असतं. मग जर तुम्हाला गुंतवणूक करायची, मग ज्या सेबी रजिस्टर्ड व्यक्ती असतात त्यांच्याकडे शक्यतो त्यांच्याकडूनच सल्ला घेण्याचा प्रयत्न करा, इतर कोणाचाही सल्ला घेऊ नका. मार्केटमध्ये शिकून काम करायचं असतं नेहमी. आपलं हे लाईव्ह स्ट्रीमिंग पण आता या ठिकाणी जे अर्धा पाऊण तास किंवा एक तास चालेल, हे फक्त एज्युकेशनल पर्पजसाठीच असणार आहे. इथे पण मी तुम्हाला कोणत्याही स्टॉकला इथे बाय करा किंवा त्याच्यामध्ये एवढं टक्क्यांचं प्रॉफिट बुक करा हे तुम्हाला सांगणार नाही आणि पहिले पण सांगत नव्हतो. जेव्हापासून ह्या प्लॅटफॉर्मवरती काम करतोय मी कोणालाही म्हटलो नाही की या शेअरमध्ये तुम्ही गुंतवणूक करा आत्ताच्या वेळेला, तो तुम्हाला आठ दिवसामध्ये दहा टक्के रिटर्न देऊन टाकेल किंवा पंधरा टक्के रिटर्न देऊन टाकेल, असं ऐकलेलं आहे कोणी आत्तापर्यंत? आता कोणी एक वर्षांपूर्वी जॉईन झालेलं आहे, कोणी तीन वर्षांपूर्वी पण जॉईन झालेलं आहे. तुम्हाला ऐकायला मिळालं कधी असं की तुम्ही या शेअरमध्ये आत्ता गुंतवणूक करा, फायद्याचं ठरेल? कोणी ऐकलंय का असं मी म्हटलो? बघूया किती जणांचे रिप्लाय येतात. मी कधीच नाही आजपर्यंत कोणाला म्हटलं नाही की या शेअरमध्ये तुम्ही गुंतवणूक करा किंवा याच्यामध्ये इथे लेवलला बाय करा, इथे प्रॉफिट बुकिंग करून टाका, एवढं रिटर्न तो तुम्हाला पुढच्या काही काळामध्ये देऊन टाकेल, असं कधी म्हटलेलं नाहीये आणि देणार पण नाही. त्या गोष्टी होणार पण नाही आपल्या प्लॅटफॉर्मवरती. आणि कोणी व्यक्ती जर अशी येत असेल तर तिने पण थांबावं अशा प्रश्नांपासून की उद्या ह्या स्टॉकला बाय करू का, याच्यामध्ये आत्ता प्रॉफिट बुकिंग करू का, असे प्रश्नसुद्धा विचारणं त्या व्यक्तीने टाळायचे, कारण की ते सेबीच्या नियमांमध्ये बसत नसतं. कोण करू शकतं? जे सेबी रजिस्टर्ड रिसर्च अनालिस्ट असतात ते करू शकतात त्या गोष्टी, मी नाही करू शकत. आपण फक्त मार्केटचे जनरल जनरल जे ट्रेंड असतात त्यांच्याबद्दल, सपोर्ट रेजिस्टन्स म्हणजे टेक्निकलमध्ये असलेल्या काही गोष्टी आहे त्यांचा आपण अनालिसिस नक्की करू शकतो आणि ते लाईव्ह मार्केटमध्ये पण करता येत असतं. पण मी जर म्हटलं ना की इथे बाय करा, इथे सेल करा, हे चुकीचं ठरतं. आता एन एस सीचं जे सर्क्युलर आलेलं होतं, सेबीने जे जारी केलेलं होतं बघा, तुम्ही सर्वांनी ते वाचलेलं पण असेल. जे नियम असतात त्यांचं पालन आपण केलंच पाहिजे, तेच मी तुम्हाला सांगतो, वेगळं काही नाही सांगत आहे. पटतं ही सर्वांना गोष्ट? हो किंवा नाही सांगा, पटतंय ना मी जे बोलतोय की चुकीचं वाटतंय कोणाला? रिप्लाय पण देत चला. आता चौतीस जण जॉईन झालेले बघा, तर त्यामधले रिप्लाय पण खूप कमी जणांचे येत आहे, रिप्लाय देत नाही, खूप कमी जण देत आहे रिप्लाय. कविता मॅडम नमस्ते.
शेअर मार्केटमध्ये काम करायचं तर स्वतः शिकूनच करायचं, दुसऱ्यांच्या सल्ल्याने कधी काम करायचं नाही अजिबात. मग मी असू द्या, मी तर देत नाही सल्ला कोणालाही, पण नाही करायचं काम. शिका, शिकण्यासाठी जा कोणाकडे, ठीक आहे. तुम्हाला चांगली शिकवणारी व्यक्ती तुम्ही सापडा, सापडली तिच्याकडे शिका, पण पण गुंतवणूक मात्र स्वतःच्या मनाने करायची, ती दुसऱ्यांच्या सांगण्याने करायची नाही कधी. ओके, मेन मुद्द्यावरती येऊया. आणि सर्वांचं व्यवस्थित काम करताय ना? जुन्या काही व्यक्ती स्टॉक मार्केटमध्ये असतील, व्यवस्थित काम चाललंय सर्वांचं? प्रश्नोत्तर मी शेवटी घेईल, पाच दहा मिनिटं राहिल्यावरती. व्यवस्थित चाललंय ना काम? किंवा तुम्ही गुंतवणूक करत असाल तर व्यवस्थित जागेवरती करताय गुंतवणूक? ऑप्शन ट्रेडिंग करत असाल तर थांबवा. आत्ताचं मार्केट बघताय तुम्ही, अं, जे ऑप्शन ट्रेडिंग करत असतील शक्यतो लॉसमध्येच असतात. सेबीचे पण आकडे येत आहे, त्र्याण्णव टक्के ट्रेडर हे लॉसमध्येच आहे, साठ टक्के प्रॉफिटमध्ये. साठ टक्के प्रॉफिटमध्ये असणारं कोण आहे? इन्स्टिट्यूशन आहे, ते प्रॉफिटेबल आहे. नाहीतर रिटेलर कॅटेगरी पूर्ण लॉसमध्येच असते ऑप्शन ट्रेडिंगमध्ये. आणि खूप जणांना एक सवय लागलेली असते ऑप्शन ट्रेडिंगची, ते ऑप्शन ट्रेडिंगला सोडूच शकत नाही, त्याच्या वाचून ते राहू शकत नाही. अशा व्यक्ती कंटिन्युअसली करत जातात आणि शेवटी लक्षात येतं की आपण खूप मोठा पैसा त्या ऑप्शन ट्रेडिंगमध्ये गमावून बसलेलो आहे. ते सेगमेंट कशासाठी तयार केलेलं त्याचा स्टडी करा पहिले, नंतर मग त्याच्याकडे जाण्याचा प्रयत्न करा, नाहीतर अवॉइड करा. खूप कष्ट आहे पैसा बनवण्यासाठी. जो कष्टाने आपण पैसा बनवत असतो त्याला असं वाया घालू नका. खूप सेफ सेगमेंट असतात आपले इंडियन स्टॉक मार्केटमध्ये, त्याच्यामध्ये काम करण्याचा प्रयत्न करा. रिटर्न नक्कीच जास्त मिळतील बाकीच्या ठिकाणपेक्षा. आता खूप सारे यूट्यूबर पण आहे, कोणाकोणाची नावं घ्यावी. पहिले इंडियन स्टॉक मार्केटमध्ये ऑप्शन ट्रेडिंग चालायचं, सेबीने बॅन करून टाकले ते लाईव्ह, जे इथे बाय करा, इतना प्रॉफिट बुक करलो, यहाँ पे स्टॉप लॉस लगाओ, ते बंद केलं. ते लोकांना पुन्हा डायव्हर्ट करताय. कुठे घेऊन जाताय आता ते? कोणाला आयडिया? पहिले इंडियन स्टॉक मार्केटमध्ये निफ्टीमध्ये, बँक निफ्टीमध्ये, सेन्सेक्समध्ये यहाँ पे बाय कर लो, यहाँ पे स्टॉप लॉस लगाओ, इतना प्रॉफिट मिलेगा, यहाँ पे निकलो, हे चालायचं बघा. आता त्यांनी लोकांना पुन्हा डायव्हर्ट करायला सुरुवात केलेली आहे आता, आणि लोक तसंच करतात. फॉरेक्स बरोबर आहे. फॉरेक्समध्ये, क्रिप्टो मार्केटमध्ये, क्रिप्टो करन्सीमध्ये खूप जण त्याच्यामध्ये लाईव्ह पण असतात, खूप जण असतात लाईव्ह. तर टाळा शक्यतो. एक क्रिप्टो करन्सी जी आहे, ठीक आहे, ब्लॉकचेन सिस्टमवरती काम करतं क्रिप्टो करन्सी. कंट्रोल नाही कोणाचा, रेग्युलेशन नाही त्या ठिकाणी. आलं ना लक्षात? जसं आपलं इंडियन शेअर मार्केट आहे, याच्यावरती कंट्रोलिंग आहे कोणाचं? सेबीचं. एक संस्था इथे काम करणारे, देखरेखीखाली काम करतात शेअर मार्केट पूर्ण. पण क्रिप्टो करन्सी म्हटल्यावरती ना ब्लॉकचेन सिस्टम आहे. आता ब्लॉकचेन सिस्टम काय असते त्याच्यावरती स्टडी तुम्ही करायचं. मग ब्लॉकचेन सिस्टम काय असतं ना, त्याच्यावरती स्टडी तुम्ही करा, मग तुम्हाला समजेल काय की आपण याच्यामध्ये मग गेलं पाहिजे. लोकं ते अभ्यासच करत नाही, डायरेक्टली येतात स्टॉक मार्केटमध्ये, ऑप्शन ट्रेडिंगमध्ये जातात किंवा दुसरी व्यक्ती सांगते तेच करण्याचा प्रयत्न करतात. दुसरी व्यक्ती त्यांना आपलं प्रॉफिट दाखवून आकर्षित करतात. ते खूप होत आहे आजकाल. त्यामुळे आपण स्वतः वाचला पाहिजे. आपल्याला समज आहे ना एवढी की दुसरी व्यक्ती काय चांगलं सांगते, काय नाही सांगत, कोणता फायदा आहे आणि कोणाचा फायदा नाही आहे, ते तरी आपण समजून घेतला पाहिजे. हे दहा मिनिटे मी तुम्हाला याच्यासाठीच सांगतोय की आजकाल शेअर मार्केटमध्ये रस्त्या रस्त्यावरती दुकान आहे. आपण नाही सावध झालो तर दुसरा फायदा करून घेणारे खूप आहे. मग तिथे कोर्सेस असू शकतात, प्रीमियम ग्रुप असू शकतात, व्हॉट्सअप ग्रुप असू शकतात, सेमिनार असू शकतात, वेबिनार असू शकतात. थोडं सावध झालं पाहिजे आपण. हं. ओके. <clears throat> त्यानंतर आता मेन मुद्दा मार्केटचा आहे. गेले काही दिवस जर बघितले आपण, मी इथे निफ्टी फिफ्टी इंडेक्सचा चार्ट ओपन केलेला आहे. तर इथे तुम्हाला स्ट्रक्चर थोडंसं खराब होताना दिसतंय मार्केटचं. दोन दिवसांमध्ये तर छान रॅली मार्केटमध्ये आली होती, रिकव्हर झालेलं होतं. आता याच्यामध्ये अशा मार्केटमध्ये बहुतेक जण विचार करतात की माझे मार्केटमध्ये ना रिटर्नच बनत नाही. समजलं का? माझे मार्केटमध्ये रिटर्न बनत नाही म्हणजे मी एक वर्षांपूर्वी जी गुंतवणूक केलेली होती मार्केटमध्ये, आत्ताच्या वेळेला मला ती फ्लॅट दिसते, निगेटिव्ह दिसते किंवा कमी प्रमाणामध्ये रिटर्न मला दिसत आहे. आता त्याचं महत्त्वाचं कारण कोणतं माहिती आहे का? मागच्या वर्षी जिथे होतो आपण मार्केट तिथेच आहे. मार्केटमध्ये कोणतेही मोठे मूव नाही आहे किंवा जे आपण म्हणतो ना की ट्रेंडिंग मार्केट पाहिजे असतं, ते आपल्याला इथे दिसत नाहीये. चोवीस आठशेच्या आसपास मागच्या वर्षी पण ह्याच महिन्यामध्ये मार्केट होतं आणि ह्या वर्षी पण आपण बघतोय दोन हजार पंचवीस वर्षामध्ये मार्केट जवळजवळ त्याच लेवलच्या आसपास आहे. मग मला सांगा, आपला हा निफ्टी फिफ्टी इंडेक्स आहे, हा मागच्या वर्षी म्हणजे आता ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये हा जर चोवीस हजार आठशे वरती होता, आता ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चालू आहे, तर इथे पण इंडेक्स हा चोवीस हजार आठशे वरतीच आहे. तर ह्या इंडेक्सने टोटल रिटर्न आपल्याला किती दिले? भावेश माले सर काय म्हणताय? सर तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंगचे नॉलेज आहे का? इथे मी नाही सांगणार, तर बाकीचे जण सांगतील नॉलेज आहे की नाही. रिटर्न किती बनले मग इथे इंडेक्सचे? रिटर्न नाहीच आहे. जो इंडेक्स वरच्या लेवलवरती किंवा खालच्या लेवलवरती आपण म्हणतो की चोवीस आठशे मागच्या वर्षी होता ना, तो बावीस हजारावरती येऊन पोहोचला, म्हणजे त्याने निगेटिव्ह रिटर्न देऊन टाकलेले खूप मोठ्या प्रमाणामध्ये. किंवा हाच इंडेक्स आहे समजा, हा सत्तावीस हजार अठ्ठावीस हजारावरती जाऊन पोहोचलेला होता.
म्हणजेच काय झालं, याच्यामध्ये आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये रिटर्न मिळाले. पण जर इंडेक्स आपल्याला पुन्हा चोवीस हजार आठशेच्या आसपासच दिसतो, याचा अर्थ इंडेक्सने आपल्याला रिटर्न बनवून दिलेले नाही. तेच जर तुम्ही आता हा इंडेक्सचा E T F आहे, कोणी केलेला असेल गुंतवणूक, समजा निफ्टी बीज वगैरे बाय केलेले असतील तुम्ही, तर रिटर्न दिसणार का त्याच्यामध्ये तुम्हाला? नाही दिसणार. किंवा काही स्टॉक्स असतील त्यांच्यामध्ये तुम्ही गुंतवणूक केलेली, जसं मागच्या वर्षी एखाद्या स्टॉकमध्ये गुंतवणूक केली, दोनशे रुपयाला एखादा स्टॉक बाय करून टाकला, आजही तो मला दोनशे रुपये दिसतोय, त्याच लेवलवरती दिसतोय, रिटर्न बनले का नाही बनले? मग रिटर्न का बनत नाही आपले, की आपण जो स्टॉक बाय केलेला असतो किंवा इंडेक्स असतो तो त्याच लेवलवरती, त्यामुळे आपले रिटर्न बनलेले नाहीये. म्युच्युअल फंडमध्ये पण तसंच होत असतं की एखाद्या म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही गुंतवणूक केलेली आहे, समजा तुम्ही जर स्मॉल कॅप कॅटेगरीचा एखादा फंड निवडला, स्मॉल कॅप कॅटेगरी, मग त्याच्यामध्ये आपण पकडूया की एस बी I small कॅपमध्ये तुम्ही गुंतवणूक केलेली होती, त्याच्यामध्ये तुमची एस आय पी चालू होती एस बी I small कॅपमध्ये, systematic investment plan, प्रत्येक महिन्याला तीन तीन हजार रुपयांची रक्कम तुम्ही एस आय पीद्वारे गुंतवत होते त्या फंडमध्ये, त्याने तुम्हाला रिटर्न बनवून दिलेलं नाही. मग आता हे रिटर्न का बनलेलं नाहीये? बहुतेक जण विचार करतात मग मी त्यापेक्षा बँकेमध्ये एफ डी करायला पाहिजे होती, काहीतरी वेगळं करायला पाहिजे होतं, इथे या म्युच्युअल फंडमध्ये टाकायलाच नको होते पैसे, असं खूप जणांना वाटतं. पण ते चुकीचं आहे, कारण की आता ही जी असेट मॅनेजमेंट कंपनी असणार एस बी आय, तिचा हा फंड आहे S B I small cap fund. आता हिचा जो फंड मॅनेजर असणार आहे, या फंडचा काय झाला, तो फंड मॅनेजर आहे, आपला जो पैसा असणार वेगवेगळ्या स्टॉक्समध्ये लावणार. आपला म्युच्युअल फंडमध्ये पैसा जातो म्हणजेच कुठे जात असतो, स्टॉक मार्केटमध्येच जातोय, वेगळं ठिकाण नाही असं काही. हां, काही डेटमध्ये पण जात असतो तो थोड्याफार प्रमाणामध्ये, आणि बाकीचा जो असतो इक्विटीमध्येच जात असतो पैसा. मग ते फंड मॅनेजर ज्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करताय, इथे वेगवेगळे स्टॉक असणार, अ, त्यांचा पोर्टफोलिओ जो असतो तो काहींचा तीसचा असतो, तीस स्टॉकचा, काहींचा चाळीसचा, काहींचा साठचा, असा स्टॉकचा पोर्टफोलिओ असतो. त्याच्यामध्ये म्हणजे एक वेटेजनुसार तो पैसा आपला त्याच्यामध्ये गुंतवला जातो. मग मला सांगा, याच्यामधले आता ज्या ठिकाणी गुंतवणूक केलेली, जास्त वेटेज असणारे स्टॉक आहे समजा, त्यांच्यामध्ये पण गुंतवणूक केली, आता ते स्टॉक जर हल्लेच नाही त्याच ठिकाणी जाणार वरती खाली, पण आपण कॅल्क्युलेशन हे पूर्ण वर्षाचं करतोय, पूर्ण वर्षाचं करतोय की जो रिलायन्स स्टॉक चौदाशे रुपयाला होता तो चौदाशेलाच दिसतोय, H D F C bank एकोणावीसशेला एकोणावीसशे वरतीच दिसते, तर त्याच लेवलवरती जर ते स्टॉक्स असतील तर तुमचा हा फंड जो आहे S B I small cap तुम्हाला रिटर्न बनवून देणार का? हो किंवा नाही मध्ये उत्तर द्यायचं सर्वांनी. बनवून देणार. जर हे स्टॉकच चालत नाहीये त्याच ठिकाणी जो तुमचा पैसा गुंतवत जातोय त्या स्टॉक्समध्ये, तुमचे रिटर्न बनतील का?
हो किंवा नाही मध्ये उत्तर द्यायचं. आता बघा इथे फोर्टी सिक्स आहे लाईव्हवरती, पण उत्तर देणारे फार कमी असतात. बनेल का RETURN? अजिबात नाही बनू शकत. पण असं पण होऊ शकतं का तुम्ही आता ऑक्टोबर महिन्यामध्ये आणि ऑक्टोबर ते डिसेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये मार्केटमध्ये एक मोठी रॅली आली, मोठी रॅली म्हणजे जे निफ्टी आता आपल्याला चोवीस आठशे नऊशे वरती दिसते, ती जाऊन पोहोचली पुन्हा सव्वीस सत्तावीस हजारावरती. किंवा जे स्टॉक्स आहे जिथे आपला पैसा गुंतवला जातोय ते स्टॉक्स, रिलायन्स सारखा स्टॉक म्हणा गेला सोळाशे सतराशे वरती, आपला H D F C bank आहे गेला एकवीसशे बावीसशे वरती, त्यांच्यामध्ये रॅली आली तर तुम्ही जो म्युच्युअल फंड निवडलेला असतो त्याच्यामध्ये गुंतवणूक केलेली असते तो तुम्हाला RETURN देऊन टाकेल. मग काही वेळेला असं पण होत असतं की मागच्या एक वर्षभरामध्ये मला एक टक्के RETURN सुद्धा मिळाले नाही, पण येणाऱ्या एक वर्षामध्ये मला त्या फंडमध्ये वीस टक्क्यांचे RETURN मिळाले. किंवा स्टॉक जो मी होल्ड केलेला होता निगेटिव्ह RETURN होते, त्याने मला पंचवीस टक्के RETURN एका वर्षामध्ये देऊन टाकले. असं खूप वेळेला होत असतं. मग मार्केटमध्ये जी व्यक्ती थांबते ना तिचा बनतो पैसा. कोणी म्हणेल ना की हे पैसा बनत नाही, जो म्युच्युअल फंडमध्ये पैसा टाकलेला आहे ना काढून घ्या. खूप जण काढून पण घेतात. मार्केट जेव्हा पडतो तेव्हा पण ते आपले युनिट जे आहे रिडीम करतात. म्युच्युअल फंडचे युनिट आहे ना त्यांना ते सेल करून टाकतात. फायदा असतो का नाही? तुमचा फायदा केव्हा आहे माहिती आहे का स्टॉक मार्केटमध्ये? जेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये टिकून राहाल. ट्रेडिंगपेक्षा पण इन्व्हेस्टमेंटमध्ये जास्त RETURN बनतात. जो इन्व्हेस्टेड राहतो त्याचा पैसा बनतो. ट्रेडिंगमध्ये कसं असतं ना की तुम्हाला लॉस पण सहन करावा लागतो. तुम्ही लॉसला होल्ड नाही करू शकत ट्रेडिंगमध्ये, हे महत्त्वाचं असतं. काही वेळेला मग तुमचा लॉस होईल, काही वेळेला प्रॉफिट पण होईल, अशा गोष्टी ट्रेडिंगमध्ये चालतात. पण इन्व्हेस्टमेंटमध्ये कसं तुम्ही एक लॉंग टर्मचा व्ह्यू ठेवून त्याच्यामध्ये गुंतवणूक करत राहतात आणि त्याच्यामध्ये RETURN छान बनतात. आता तुम्ही याचंच बघा ना उदाहरण की सिल्वर आणि गोल्डचे भाव सर्वांना माहिती आहे किती वरती गेले, सांगायची गरज आहे का? चांदी जवळजवळ दीड लाखांपर्यंत जाऊन पोहोचली, सोन्याचा भाव एक लाख अठरा हजार एकोणावीस हजाराच्या आसपास जाऊन पोहोचला. आता तेच जर कोणी एक वर्षांपूर्वी जर यांचे E T F जरी बाय केलेले असते तर आत्ताच्या वेळेला RETURN किती होते? पन्नास पन्नास टक्के RETURN बनलेले असते, पन्नास ते साठ टक्के RETURN. पण हे कोणासाठी पन्नास ते साठ टक्के RETURN? जे इन्व्हेस्टेड असते त्यांच्यासाठी. ट्रेडिंग करणारा काय दोन चार टक्के RETURN घेऊन निघून गेला असता त्याच्यामधून, तो थांबला थोडा असता. थांबतो कोण? जो इन्व्हेस्टेड असतो तो. जो ट्रेडिंग करतो तो थांबत नाही जास्त प्रमाणामध्ये, कारण की मार्केटमध्ये उतार चढाव चालू राहतात ना.
लॉसची पण संभावना असतेच, आहे की नाही? त्याच्यासाठी कोणाचे जर निगेटिव्ह रिटर्न दिसत असतील तर एखाद्या वेळेला मार्केट जेव्हा अपसाईड जाईल, डाऊन साईड जाईल, तुमचे प्लस मायनस होत असतात रिटर्न, तिथे घाबरायची गरज नसते. मग आता हे कोणाच्या बाबतीत होतं की जो स्टॉक मार्केटचं प्रॉपर नॉलेज घेत नाही त्याच्या बाबतीत ही गोष्ट घडू शकते. त्याला माहीत नाही. ज्याला माहीत असतं ना की असं असं पण होत असतं, मार्केट खाली येत आहे ना, ह्या फेजमध्ये आलेलं आहे मंदीच्या, ते आता पॉझिटिव्ह पण होणार काही दिवसांमध्ये. ही गोष्ट ज्याला माहीत असते ना मग तो टिकून राहतो आणि बरोबर प्रॉफिटमध्ये. फक्त तुमचं स्टॉक सिलेक्शन म्हणा, बाकी पण असतील त्या गोष्टी महत्त्वाच्या असतात की तुम्ही कोणत्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टेड आहे. असं पण नाही की पन्नास पैशाचा एक रुपयांचा स्टॉक बाय करून ठेवला आणि त्याच्यामध्ये मी त्याचा हजार रुपये बनण्याची वाट बघतोय त्या स्टॉकला, तर ते मात्र चुकीचं. या आता आपल्या मार्केटकडे, तर इथे तुम्हाला मार्केटचं स्ट्रक्चर दाखवतो मी. हे मागचे काही दिवस जर बघितले आपण ना, तर हे स्ट्रक्चर थोडं वीक होतं मार्केटचं. म्हणजे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे नऊ नऊ दिवसांच्या कॅन्डल जर आपण बघितल्या नाही इथे, तर ह्या निगेटिव्ह होत्या. आता खूप वेळेला असे ऑब्झर्वेशन तुम्ही करता का मला माहीत नाही, पण जेव्हा आपले मागे लाईव्ह चालायचे ना तेव्हा मी ह्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहे की आपल्या निफ्टी फिफ्टी इंडेक्सने किती दिवस एक रेड कॅन्डल बनवली. ते लॉजिक बरं का, बरोबर बसेल असं नाही आहे, ते एक लॉजिक की कंटिन्युअसली किती वेळेला मार्केटने नऊ कॅन्डल बनवल्या किंवा दहा कॅन्डल बनवल्या. इथे पण ह्या वेळेला पण मार्केट थोडं सुटलेलं आहे, म्हणजे इथे प्रत्येक दिवसाला नऊ कॅन्डल रेड बनत आहे. आणि माझ्या मते निफ्टी फिफ्टीच्या चार्टवरती दहापेक्षा बनलेलं नाही माझ्या मते रेड कॅन्डल. मला पण आठवत नाही, मागे लाईव्हवरती बोललेलो होतो, दहापेक्षा जास्त रेड कॅन्डल एका वेळेला नाही कंटिन्युअसली. मग इथे पण तेच झालेलं आहे. पण हे लाल कॅन्डलचं द्या सोडून, पण इथे आपल्याला प्राइसचं स्ट्रक्चर ओळखायचं आहे, हे थोडंसं खराब होतं. म्हणजे काय, आपण हा जो चार्ट बघतोय ना निफ्टीचा, हा डेली टाइम फ्रेमवरती बघतोय, डेली टाइम फ्रेम. याच्यामध्ये जे स्ट्रक्चर होतं ना इथे बघा, हे वीक होतं. प्राइस वीक केव्हा असते, प्राइस स्ट्रॉंग केव्हा असते, आपल्याला ते कॅन्डलस्टिकवरून पण समजतं की प्राइस आपले प्रिव्हियस लो ब्रेक करत चाललेली, प्रिव्हियस लो ब्रेक करत चाललेली. मग लो जर ब्रेक करते याचा अर्थ कोण सेलर ॲग्रेसिव्ह असतो या ठिकाणी. ॲग्रेसिव्हली मार्केटमध्ये काय सेलिंग होते, सेलिंग जास्त प्रमाणामध्ये. हाय ब्रेक होत आहे का कॅन्डलचे बघा, प्रत्येक कॅन्डलचं ऑब्झर्वेशन करा तुम्ही. या कॅन्डलचे इथे आपल्याला हाय ब्रेक होताना दिसत नाही. म्हणजे मार्केटमध्ये जशी बाईंग व्हायला पाहिजे तशी बाईंग होत नाही. म्हणजे एक प्रकारे जसं आपण ट्रेंडचा अभ्यास करतो ना, कसा या अशा पद्धतीचा हा आपला ट्रेंड झाला. आपण याला काय म्हणतो, अप ट्रेंड. आणि अप ट्रेंडमध्ये हे जे स्ट्रक्चर तयार होत असतं हे कोणतं होत असतं, higher high higher low, higher high higher low, higher high higher low. हे स्ट्रक्चर आपल्याला अप ट्रेंडमध्ये दिसतं. तसंच आता मी एक डेली कॅन्डलमध्ये जर इथे ऑब्झर्वेशन करण्याचा प्रयत्न केला तर प्राइस काय करते माहिती आहे का, हायर हाय बनवत नाही, लोअर लो बनवत चाललेली खाली.
आपली प्रिव्हियस लो ब्रेक करत चाललेली, हे कशाचं वीकनेसचं साईन होतं. मग आता ते बदललं, चेंज कुठे झालं या ठिकाणी, म्हणजे इथे बनलेल्या दोन दिवसांच्या कॅन्डल हे आपल्याला सांगतंय की आता मार्केटमध्ये बाईंग व्हायला लागलेली. इथे काय बायर्स ॲक्टिव्हेट होतं. आता इथं काय होतंय मग, हे प्रिव्हियस हाय ब्रेक व्हायला सुरुवात झाली. आणि त्याच्यामध्ये पण बघा लेवल किती महत्त्वाचे असतात. आता तुम्ही जर इथे ऑब्झर्वेशन केलं ना ह्या चार्टचं, ह्या जागेवरती ही जी लेवल आहेत ना इथे ही ड्रॉ केलेली, इथे बघा पहिले पण प्राइस रिजेक्शन आलेलं होतं, बरोबर. आता ह्या लेवलने पहिलं इथे पण बघा रिजेक्शन आलेलं होतं, इथे पण प्राइस सपोर्ट घ्यायची, इथे पण रिजेक्शन आलेलं होतं, प्राइस इथे पण सपोर्ट, म्हणजे ह्या लेवलने मागे पण काम केलेलं आहे आणि ती लेवल आत्ता पण काम करत होती. कसं की इथे पण प्राइसचं रिजेक्शन आलं आणि ही जी कॅन्डल जरी आपल्याला बुलिश दिसत असेल डेलीमध्ये बनणारी, ही जेव्हा ह्या लेवलवरती जाऊन पोहोचली होती हिच्यामध्ये पण रिजेक्शन होतं. का होतं रिजेक्शन? तर इथे एक कॅन्डलला शॅडो बनलेली, ती शॅडो आपल्याला सांगते की त्या ठिकाणी सेलर ॲक्टिव्हेट, पण ती लेवल आहे ना मागच्या सेशनमध्ये ब्रेक झाली. म्हणजे काय झालं, इथे आपल्याला पुन्हा बाईंग होताना दिसली बघा. म्हणजे ह्या दोन कॅन्डलवरून आपल्याला काय समजतं की मार्केट थोडं स्ट्रॉंग होतंय. पण ओव्हरऑल स्ट्रक्चर आपण जर बघितलं, ओव्हरऑल बघायचंय, अं, खूप लोक जे असतात ना एका कॅन्डलला बघून काम करतात मार्केटमध्ये. म्हणजे अं, आपण शिकून सुद्धा त्या गोष्टी रिपीट रिपीट करत असतो. माझं सांगणं काय असतं की मार्केटमध्ये तुम्ही एका कॅन्डलने नाही ओळखू शकत काय होऊ शकतं. मार्केटचा ट्रेंड तुम्हाला ओळखायचा असतो, बरोबर. एक कॅन्डल बुलिशमध्ये, अ, बुलिश बनले म्हणजे मार्केटवरती जाईल का, असं काही असतं का? सांगा बरं तुम्ही. एक कॅन्डल बुलिश बनली, मार्केटवरती जाईल, आता बायर्स ॲक्टिव्हेट होते आपण असं म्हणू शकतो, पण त्याचा ट्रेंड निगेटिव्हच आहे, स्ट्रक्चर मार्केटचा अजून खराबच आहे, समजलं का? तेच आता आपल्याला दिसतंय. आणि इथे बघा मागच्या काही ट्रेडिंग सेशनपासून मार्केट आहे ना तिथेच आहे पूर्णपणे. मार्केटमध्ये काही मोठे मूव्ह मार्केटमध्ये येतच नाहीये. बघा ना तुम्ही इथे बघा, हे जे मार्केट फिरतंय ना, हे बघा, हा जो झोन मी इथे ड्रॉ करून ठेवलेला आहे, हा एक आपण म्हणू शकतो हा एक डिमांड झोन इथे इथेच आहे मार्केट. कुठं कोणताही मोठा मूव्ह आपल्याला याच्यामध्ये दिसतच नाही अजिबात, बरोबर. जर मोठा मूव्ह दिसत नाही म्हणजे मार्केट त्याच ठिकाणी थांबलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. माझा आवाज येतोय का? एक मला थोडंसं सिस्टममध्ये गडबड वाटते इथं स्क्रीनवरती ना. आवाज येतोय का सांगा बरं थोडं.